श्रीराम. आता आपण तेविसावा श्लोक बघूया. न बोले मना राघवे वीण काही, जनी वाऊगे बोलता सुख नाही. घडीने घडी काळ आयुष्य नेतो, देहांती तुला कोण सोडू पाहतो. श्रीराम. श्री समर्थ जनी शब्द सामान्य जनासाठी वापरत आहेत. संसारातील घटनांबद्दल वायफळ बडबड करत ऊर्जेचा अपव्यय करण्याऐवजी भगवंताचे नाव घेण्याची सवय जोपासावी असे सुचवित आहेत. ही सवय जीवाला जितकी लवकर लावून घेता येईल तितके चांगले, कारण काळ सरत राहतो. उतारवयात नाव घेऊ म्हटले तर जमत नाही, कारण नामस्मरणाची सवयच नाही आणि ती ठरवल्यावर लगेच लागत नाही. आणि मग म्हातारपणात वायफळ बडबडीने आजूबाजूचे लोक त्रस्त होतात. अं अंतिम काळी अशा माणसाला रामनामच सोडवेल. मानवी मनाचा ठाव ज्याच्या बोलण्यातून आणि दृष्टीतून होत असतो. मनुष्याचा स्वभाव ओळखता येतो, बोलण्याने अधिक लक्षात येते. म्हणून बोलण्यावर परमेश्वराचे अधिष्ठान असावे, कारण चुकीचं बोलण्याने काहीही विपरीत घडू शकते. जिभेला झालेली जखम लगेच भरून येते, पण जिभेमुळे झालेली जखम अनर्थ घडवू शकते. दासबोधामध्ये समर्थ म्हणतात, शब्द निवडून बोलावे. त्यासाठी बोलण्यावर रामनामाचा पहारा हवा. जय जय रघुवीर समर्थ.